तिसऱ्या टप्प्यामध्ये मतटक्का वाढणार की घटणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. उन्हाचा तडाखा आणि निरुत्साही मतदार उमेदवारांसमोरचं आव्हान ठरत आहेत. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात मतदान हे पार पडलेलं आहे. आता तिसऱ्या टप्प्यातलं मतदान हे पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात विदर्भातील पाच मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. या ठिकाणी आता निवडणुकीची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय. या ठिकाणी आता ईव्हीएम मशीन मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, दोन टप्प्यांमध्ये मतदान झालेलं आहे. या दोन टप्प्यांमधला मतदारांचा प्रतिसाद कसा होता, त्याबद्दल काय अनुभव आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, ज्या पद्धतीने एकवीस एप्रिल पासून मतदानाला सुरुवात झाली आहे, पहिल्या टप्प्यात विदर्भातील नागपूर असेल, रामटेक असेल, गडचिरोली, चिमूर असेल, त्यानंतर भंडारा गोंदिया असेल, अशा पद्धतीने जे चंद्रपूर असेल, जे काही पहिल्या टप्प्यात पाच मतदारसंघात जे महाराष्ट्रात मतदान पार पडलं त्यावेळी उन्हाचा पण पारा फार चढलेला होता. नागरिक जे आहेत सकाळी सात वाजेपासून जे घराबाहेर येताना आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यानंतर कुठेतरी दुपारच्या वेळी जे नागरिक आहे घराच्या बाहेर निघाले नव्हते, मात्र संध्याकाळी परत आले. त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर नागपूरचं जे मतदान आहे त्या पाचही टप्प्यांपेक्षा सगळ्यात कमी आपल्याला पाहायला मिळालं. चौपन्न टक्क्यांचं जवळपास जे आहे नागपूरचं मतदान झालं होतं. त्यानंतर चिमूर आणि गडचिरोलीचं मतदान जे आहे ते सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि जो काही नागपूरचं आणि विदर्भाचं जे तापमान होतं त्या अनुषंगाने जे आहे कुठेतरी नागपूरला त्या तापमानाचा फटका पडला की काय असंही जे आहे नागरिकांकडून आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर जे सगळीकडचे जे टक्केवारी आपण बघितले तर त्यामध्ये मात्र नागपूर हा जो टक्का आहे नागपूरचा तो फारच कमी पाहायला मिळाला होता. नीलम,
मात्र आपण हेमंत, आपण जर पाहिलं तर आपण पाहतोय की राजकीय पक्षांकडून महायुती असो, मविआ असो, इतर पक्ष असो, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शक्ती प्रदर्शन हे केलं गेलं होतं. प्रचार सभांचा धडाका या ठिकाणी पाहायला मिळाला होता. तरी सुद्धा आपण टक्केवारी जर पाहिली तर नागपूरमध्ये ही कमी प्रमाणात झालेली पाहायला मिळते.
नक्कीच नितीन गडकरी असतील, विकास ठाकरे असतील, सगळ्यात अगोदर विकास ठाकरेंनी शक्ती प्रदर्शन दाखवत काँग्रेसचे बडे नेते जे आहे नागपूरचे संविधान चौकात आले होते आणि तिथून जी शक्ती प्रदर्शनाची त्यांनी रॅली काढली होती ती जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ती रॅली होती, फॉर्म भरण्यात आले होते, निदर्शन जे आहे ते करण्यात आलं होतं. त्यानंतर गडकरींनी फॉर्म भरले भरला होता, त्या त्यामध्येही प्रचंड जे कार्यकर्त्यांचा जो प्रतिसाद होता तो बघायला मिळाला होता. त्यांनी पण जोरदार जे आहे शक्ती प्रदर्शन दाखवलं होतं आणि त्यानंतर त्यावेळी पण उन्हाचा तडाखा तेवढाच होता, मात्र हे जे शक्ती प्रदर्शन होतं ते बाराच्या आणि एक पर्यंत जे आहे ते त्यांनी संपवलेलं होतं. फॉर्म भरून त्यांनी जे कार्यकर्त्यांना जे आहे ते शक्ती प्रदर्शन त्यांनी कार्यकर्त्यांना दाखवलं होतं. त्यानंतर महानगरपालिका असतील, प्रशासन असेल, यांनी सुद्धा नागरिकांना अनेक माध्यमातून जे आहे प्रोत्साहित केलं होतं की घराच्या बाहेर निघा आणि मतदान करा. मात्र नागपुरात जो उन्हाचा जो तडाखा पाहायला मिळाला होता त्या अनुषंगाने कुठेतरी मतदान कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा नागरिकांना जे आवाहन केलं होतं, तसंच महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी सुद्धा अनेक असे वेगवेगळे योजना ज्या आहेत त्या आखल्या होत्या आणि नागरिकांना जे आहे आवाहन करण्यात आलं होतं की जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडून जास्तीत जास्त नागरिकांनी जे आहे मतदान केले पाहिजे असं त्यांनी नागपुरातील जनतेला जे आहे आवाहन केलं होतं.
हम्म नक्कीच
मात्र प्रशासन कुठेतरी प्रचार प्रसार करण्याकरता कमी पडलं की काय अशी परिस्थिती जे आहे एकोणीस तारखेला एप्रिलला आपल्याला पाहायला मिळाली होती.
नक्कीच नक्कीच नक्कीच
नीलम.
नक्कीच धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.